तुम्ही संयम शांतता ठेवा, कुणीही कुठंही कसलाच धिंगाणा करू नका. इथं आझाद मैदानाला येऊन बसा आणि आपल्या ग्राउंडवरच्या पोरांना सांगणं आहे की माझी ही तळमळ आणि तळतळ तुम्ही त्या सी एस टीला इकडं तिकडं असणाऱ्या पोराला जाऊन सांगा, आपल्या पाटलाला त्रास द्यायला नको, पाटलाला त्रास होईल असं आपल्याला पाऊल उचलायचं नाही. तुम्ही आझाद मैदानाला सगळे चला. हे इथं बसलेल्या अस्सल खानदानी माझ्या माझ्या विचाराच्या पोरांनी मी सांगितलेला संदेश त्यांना द्यावा आणि मुंबईभर सगळे शांतता ठेवावी. तुम्ही फक्त शांततेत कुंकड फिरा, पण शांतता ठेवा, माझं हे म्हणणं आहे. म्हणून तुम्ही पुन्हा पुन्हा सांगतो, सगळ्याला जाऊन सांगा, ए शांतता राहू द्या, आरक्षण घेऊ. आणखीन आपल्या टप्पे सुरू झालेले नाही आहेत. ज्यावेळेस खरी वेळच येईल त्यावेळेस आपलं तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, अख्खा महाराष्ट्रातला मराठा मुंबईकडे येणारे ज्यांनी त्यांनी ज्याची त्याची तयारी केलेली आहे, फक्त ते वाट बघतायत ते टप्पा कधी येतोय. इतका समजदार माझा समाज झालेला आहे, आता हुल हुल्लडबाजी करत नाही. फक्त पोरांना जाऊन सांगा माझा निरोप, पाटलाला डाग लागन, पाटलाला त्रास होईल असं एक काम करायचं नाही. जे कोण रस्त्यात उभा राहिलेत, गाड्या लावल्यात, त्यांनी मैदानाला लावा आणि तुम्ही आझाद मैदानाला चला, असं सगळ्यांनी माझ्यावरचं काम करावं. हे सगळ्यांना माझं विनंतीपूर्वक सांगणं आहे आणि मला विनंती करायची वेळ माझ्या समाजाला येऊ नये अशी माझी अपेक्षा आहे.